श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या पंधराशे अठ्ठावन्नव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ कृष्ण एकादशी, बुधवार, दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, अनुक्रम क्रमांक एकशे बारा, बैठक क्रमांक एकशे एकोणपन्नास, दिनांक पाच एक एकोणीसशे ब्याण्णव. परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकण. प्रश्न आहे, पत्रिकेवरून व्यक्तीचा दर्जा लक्षात येतो का? या खुलाशाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू म्हणतात, रवी हा बुद्धीचा राजा आहे. राहू केतू हे त्रासदायक ग्रह आहेत. व्यक्ती पाहता क्षणी लक्षात येते की त्याचा दर्जा काय आहे. सामान्य व असामान्य व्यक्तींच्या कुंडलीत फरक आहे. असामान्याच्या कुंडलीत काही वेळा पापग्रह त्रासदायक असले तरी त्यांच्याकडे प्रचंड आत्मबल व ताकद असते, म्हणून त्यांना त्रास होत नाही. परंतु सामान्य व्यक्तींकडे ही शक्ती नसते, म्हणून तो वैतागतो. हर्षल हा पापग्रह मानलेला आहे. तो कोणत्याही स्थानात असला तरी कधीच सौख्य देणार नाही. पुण्यग्रह व पापग्रह कोणकोणत्या घरात आहेत, स्वतंत्र आहेत की एकत्र आहेत, कोणत्या ग्रहाची दृष्टी कोणावर पडते हे लक्षात घ्यावे लागते. जन्मलग्नात जर हर्षल असेल तर ती व्यक्ती कधी सुखी राहणार नाही, कायम दुःखातच राहील. द्वितीय स्थानात जर हर्षल असेल तर कुठेच यश नाही. तृतीय स्थानात जर हर्षल असेल तर बंधूचे सुख नाही. चतुर्थ स्थानात जर हर्षल असेल तर मातापित्याचे सौख्य नाही. पाचव्या स्थानात जर हर्षल असेल तर संतान सुख नाही. सहाव्या स्थानात जर हर्षल असेल तर नेहमी शत्रू निर्माण होतील. सातव्या स्थानात जर हर्षल तर विवाह सौख्य नाही. जर पापग्रह त्या घरात एकटे असतील तर फार त्रासदायक ठरतात, परंतु त्याच्या संगतीला कोणता ग्रह आहे हे पाहावे लागते. जर सोबत चांगला ग्रह असेल तर त्रासाची तीव्रता कमी होते. दुसरं म्हणजे पापग्रहावर शुभग्रहाची दृष्टी असेल तर त्रास कमी होतो. तसेच जर शुभग्रहाबरोबर पापग्रह असेल तर शुभग्रहाची जरी पुष्कळ चांगली फळे दिली तरी ती पापग्रहामुळे कमी होतात.
पुढील प्रश्न आहे, पापग्रहाचा त्रास कमी व्हावा म्हणून काही उपाययोजना आहेत का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की जर पापग्रहावर शुभग्रहाची दृष्टी असेल तर परिस्थितीत त्रासाची तीव्रता कमी असते, सौम्य असते. ही व्यक्ती खूप मोठी होत नाही. स्वतः कल्पनेने कितीही मोठी वाटली तरी प्रत्यक्षात नाही. यालाच माया म्हणतात. मायेचा हा एक प्रकार आहे. आम्ही हे संपूर्ण शास्त्र जाणतो, ह्याचे आम्हाला उपजत ज्ञान आहे. ह्या व्यक्तीची उडी किती पटकन ओळखतो. ह्या सर्वांवर उत्तम उपाय म्हणजे ईश्वर उपासना होय. काही नाही म्हटले तर ईश्वराचे सर्व स्थितीवर नियंत्रण असते. जीवनात एखादी कोणती तरी शक्ती मानणे आवश्यक आहे. गार्डला धावती गाडी कुठेही थांबवता येते, परंतु गाडीच रुळावरून खाली पडली असेल तर गार्ड तरी काय करणार? अशा परिस्थितीत गार्डचे महत्त्व संपते, परिस्थितीवरील त्याचे नियंत्रण जाते. म्हणून आम्ही तुम्हाला नेहमी ईश्वर सेवा करायला सांगतो. ईश्वर सेवेचे वैशिष्ट्य हे की परिस्थितीवर नक्कीच नियंत्रण ठेवते. आमच्या भक्तांना असे अनुभव नेहमी येतात. संकटातून बाहेर पडणे ही तुमची शक्ती नाही. त्याने मनात आणले तर सहाय्य लगेच होत असते, नाहीतर सहाय्य होतच नाही. जर तुम्हाला जीवनात हा आधार मिळाला तर जीवनाचा उद्धार व्हायलाच पाहिजे. थोडक्यात गुरु हे राखीव पोलीस दल आहेत, ईश्वर मोठे सैन्य आहे. तुम्ही कुठूनही केव्हाही आर्त भावनेने हाक मारा, तो आवाज आमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. आम्ही नक्कीच धावून येतो व मदत करतो. परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी राखीव दल अगोदर जाते व स्थितीवर नियंत्रण प्रस्थापित करते. नंतर गरज लागल्यास सैन्याला बोलावलं जातं. जो जसा मला भजतो तसा मी त्याला देतो. तसे जर केले नाही तर कोणीही गैरफायदा घेईल. ईश्वराची शक्ती मोठी खरी, परंतु ती मदत उशिरा मिळते. ताबडतोब गुरुच मदतीला धावतील हे लक्षात घ्या. पुढील प्रश्न आहे, झाडातून ईश्वर प्रकट होतो का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की ईश्वर कधीही झाडातून प्रकट झालेला नाही आणि होण्याची शक्यता नाही. मागच्या महिन्यामध्ये एका ठिकाणी एका झाडाला गणपतीचा आकार निर्माण झाला व अनेक स्त्रिया तिथे दर्शनासाठी जात आहेत अशी वर्तमानपत्रात बातमी आली. हे वाचून लोक अजून किती अज्ञानी आहेत याची कीव करावीशी वाटली. सामान्य लोकांना ईश्वर दर्शन होणं शक्य नाही. दुसरं म्हणजे ईश्वर झाडातून प्रकट का होतील? त्यांना प्रकट व्हायला इतर चांगले माध्यम म्हणजे माणसे नाहीत का?
एखाद्या वेळेस झाडाची नैसर्गिक वाढ होताना कधीतरी कोणाला त्यांच्यासारखा आकार दिसला असेल म्हणून लोक काहीही मानतात व विश्वास ठेवतात, हे योग्य नाही. आजकाल लोक अगतिक झाले आहेत, कुठेतरी आधार शोधतात. एकाने अफवा उठवली की खात्री न करता ते ताबडतोब विश्वास ठेवतात. एकाने पाया पडायला सुरुवात केली की दुसराही पाया पडतो. लोक गतानुगत असतात. पुरुषाचे खिशात नेहमी पैसे असतात. एकाने पैसे टाकायला सुरुवात केली की दुसराही टाकतो. स्त्रिया तर भाविक असतात. घरचे पुरुष करतात म्हणून याही तिथे दर्शनास जातात व हळद कुंकू वाहतात. ज्या घरात वर्षानुवर्षे ईश्वर सेवा चालू आहे तिथे एखादे वेळेस अनुभव आला तर येईल. समर्थ रामदास स्वामींचे उदाहरण तुमच्यासमोर आहे. त्या घरात भगवंताची तेरा वर्ष सेवा चालू होती, तेव्हा रामदास स्वामींचा जन्म त्या घरात झाला. तुम्ही अशा भाकड कथांवर विश्वास ठेवू नका. सामान्य व्यक्तीने अशा आकाराच्या मागे लागण्यापेक्षा स्वतः देवाची सेवा करून देवरूप कसे होता येईल हे बघावे. ह्याच्या एवढे श्रेष्ठ दुसरे काही नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील भागासाठी भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.